Hello friends, welcome back to my YouTube channel. मी जशी दाखवते तशी जर इडली तुमची फुगत असेल किंवा फुगत नसेल तर माझी रेसिपी नक्की बघा, नक्की ट्राय करा. आणि इडली सांबार कोणाकोणाला आवडतं कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मी जशी इडली तुम्ही बघू शकता, माझ्या इडलीला एकदम छान स्ट्रक्चर आलेलं आहे आणि एकदम स्पॉन्जी इडली झालेली आहे. दाबली तरी तुम्ही परत त्याच याला येत आहे, तुम्ही बघू शकता. आणि सांबार पण एकदम टेस्टी झालेला आहे. चला तर मग आपण अशीच आज इडली बनवणार आहोत. ज्यांची इडली फुगवत नाही ना त्यांच्यासाठी खूप आणि छान एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे व्यवस्थित. सगळ्यांच्या घरी बनणारा संडेला प्रोडक्ट म्हणजे फक्त इडली सगळ्यांना खूप आवडतं जवळपास. चला तर मग पहिल्यांदा मी सांबार बनवत आहे. सांबार बनवण्यासाठी मी सगळं सामान घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकते. अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, कढीपत्ता घेतला आहे, एक बारीक कट करून टोमॅटो घेतला आहे, चवीनुसार साखर घेतलेली आहे, चटणी चिंच घेतली आहे, सांबार मसाला घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे आणि मूग आणि मूग आणि तूर डाळ शिजवून घेतली आहे. काही मसाले आहेत मसाला डब्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही चटणी चिंच आपण झाडाची घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. चिंचेचा आपण कव्हर फोडून घेऊयात आणि त्याला थोड्या वेळ आपण वाटीमध्ये भिजत घालूयात. अशा प्रकारे त्याचं वरचं कव्हर काढून आपण वाटीमध्ये भिजत घातलेले आहे, तुम्ही बघू शकते. याला थोडा वेळ भिजत ठेवूयात म्हणजे आपण एकदम छान चव लागेल त्याला आणि त्याच्या चिंचेचा ते थोडं पूर्ण अर्क त्याच्यामध्ये उतरलं जाईल. चला तर मग गॅस चालू करून घेऊयात आपण. गॅस मी कशी मी घासल्यामुळे ना पाणी टाकून घासला होता गॅस, त्याच्यामुळे ते चालू होत नव्हते एका बाजूने. आता चालू झालेलं आहे, तर आपण कढई ठेवून घेऊयात. कढई छान तापल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल छान तेल छान तापल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये मोहरी जिरे टाकून घेऊयात. तर मी जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तेल छान तापल्यामुळे माझी मोहरी तडतडली आहे एकदम व्यवस्थित आणि जिरे पण व्यवस्थित तडतडत आहेत. आता आपण तेलामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. लसण अद्रक पेस्ट टाकून घेऊयात आपण. गॅसची फ्लेम लो करूनच भाजून घ्यायचं सगळं, म्हणजे व्यवस्थित भाजलं जाईल आणि छान एकदम चव पण येते आणि करपणार नाही म्हणून. आता आपलं सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेऊयात. थोडीशी आपण हिरवी मिरची पण टाकून घेऊयात नंतर. छान मिक्स करून घेऊयात.
याला छान वाफ आणण्यासाठी आपण याला झाकून ठेवूयात. आता तुम्ही बघू शकता आपण झाकून ठेवलेलं आहे. आता उघडून बघूया त्याला. छान मऊ होत आलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता एकदम छान मऊ झालेलं आहे ते. थोडंसं कच्चं असल्यामुळे आपण आणखीन झाकून ठेवूयात. आता याला उघडून बघूयात आपण. छान शिजलेलं आहे आणि मऊ पण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान. जेवढं याच्यामधले मसाले भाजले जातील ना तेवढी आपल्या सांबारला चव येणार आहे. त्याच्यामुळे त्याला एकदम छान आणि एकदम कमी गॅसवर आपण याला भाजून घेऊयात, जेणेकरून एक एक जीव झाल्याच्या नंतर आपल्या सांबारला एकदम छान आणि एवढी टेस्टी चव येईल ना त्याच्यामुळे. आता याच्यामध्ये मी लाल तिखट टाकून घेते, कारण एकदम व्यवस्थित भाजलेले आहेत मस्त सगळे. आपण टोमॅटो वगैरे टाकलं होतं ना ते एकदम व्यवस्थित भाजलेले आहे. थोडंसं मी तिखट टाकून घेते चवीनुसार. तुम्हाला हवं असेल तर जास्त किंवा कमी टाकू शकता तुम्ही. आणि चटणी वगैरे व्यवस्थित तेला तेलामध्ये किंवा मसाल्यामध्ये भाजल्यामुळे ना आपल्या सांबारला छान चव लागणार आहे आणि रस्सा पण तरी पण छान येणार आहे. आता मी सांबार मसाला टाकून घेते थोडासा. त्याला छान हलवून घेते मी, कारण ते करपते ना, तरी पण गॅस कमी केलेला आहे मी. आपण जो चिंचाचं पाणी केलेलं आहे ना तो गाळून टाकूया त्याच्यामध्ये. चिंचेच्या पाण्यामुळे ना एकदम छान चव येते. तुम्ही हवं असेल तर सांबार मसाल्यामध्ये सांबार मसाल्यामध्ये चव असते, परंतु आपण जे ओरिजिनल चिंच वगैरे टाकतो ना त्याने खूप छान चव येते सांबारला. आपण मगाशी भरपूर वेळ झालं चिंच भिजत घातल्यामुळे चिंच एकदम व्यवस्थित भिजलेली होती. त्याला छान आपण हलवून घेऊयात. चिंचेच्या पाण्यामुळे एकदम छान हे भाजलं पण जाईल आणि मसाले पण एकदम छान मिक्स होतील. चिंचेच्या पाण्यामध्ये टोमॅटो वगैरे एकदम भाजल्यामुळे वरणाला पण छान चव येते. आता याला थोडा वेळ आपण झाकून ठेवूयात, जेणेकरून एकदम छान एक एक जीव भाजलं जाईल, शिजलं जाईल. आणि याला कमी गॅसवर भाजल्याच्या नंतर ना एकदम छान भाजलं जातं. बऱ्याच लेडीज म्हणतात की ताई आमची इडली वगैरे फुगत नाही असं तसं. भरपूर वेळ सांगितले. मी ज्या पद्धतीने सांगते ना सांबार आणि इडली तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल आणि तुमची इडली गॅरंटी आहे की शंभर टक्के फुगणार.
आणि इडली फुगण्यासाठी सकाळी सकाळी जेव्हा आपण उठतो ना तेव्हा उठल्याच्या नंतर जेव्हा आपण स्वयंपाकाच्या अगोदर दररोज तांदूळ भिजत टाकायचे. तांदूळ आणि जेव्हा आपण दोन ग्लास तांदूळ घेतो ना तेव्हा आपण एक वाटी उडदाची डाळ घ्यायची. क्वांटिटी अशामध्ये घ्यायची. थोडंसं आपण चिंचेचं पाणी टाकून घेतो, ते कोरडं पडले आहे. आणि क्वांटिटी व्यवस्थित घेतल्याच्यानंतर शंभर टक्के फुगते. जेव्हा आपण त्याला भिजत घालतो ना, समजा आपण सकाळी दहा वाजता भिजत घातले ना, संध्याकाळी चार वाजता ते दळून घ्यायचं व्यवस्थित एकदम पीठ. आणि चार वाजता दळून घेतल्याच्या नंतर उद्या सकाळीच इडली करायची. ते एकदम पीठ पीठ छान पर फर्मंट होतं आणि त्याला एकदम छान फुग जाळीदार इडली होते. हे प्रत्येक वेळेस तसं करते. कुठल्याही प्रकारचा सोडा वगैरे मी इडलीमध्ये यूज करत नाही. त्याला जास्त वेळ फर्मेंटेशन होऊ दिलं ना त्याच्यानंतर इडली खूप छान फुगते आणि स्पॉन्जी पण होते. उड उडदाच्या डाळीची होईल तेवढी क्वांटिटी कमीच ठेवायची, कारण उडदाच्या डाळीमुळे ना इडली कडक बनली जाते, त्याला जाळी वगैरे येत नाही आणि एकदम छान फुगली पण जात नाही. त्याच्यामुळे उडदाची डाळ क्वांटिटीनुसार कमीच ठेवायची. दोन ग्लास तांदूळ असेल तर एकच छोटी वाटी उडदाची डाळ टाकली तरी पण चालेल. मी इडलीमध्ये कुठल्याही प्रकारचा सोडा वगैरे यूज करत नाही, होईल तेवढं फर्मेंटेशन आपलं नॅचरली होऊ देते. तर तुम्ही बघू शकता आपलं सांबारचं एकदम व्यवस्थित भाजलेलं आहे. आता बघू शकता एकदम तेल आणि तरी आलेले आहे आपल्या. जवळून दाखवते मी तुम्हाला, बघू शकते एक नंबर. तुम्हाला थोडंसं स्पायसी हवं असेल ना तुम्ही थोडीशी चटणी आणखी पण ॲड करू शकता. याला छान मिक्स करून घेतलं होतं आपण. इडली तर प्रत्येकांना आवडते आणि सांबार पण भरपूर वेळेस इडली फुगते, पण सांबार बाहेरच्यासारखं व्यवस्थित टेस्टी वगैरे जसं हॉस हॉटेल रेस्टॉरंटमध्ये होतं तसं होत नाही. त्याच्यामुळे कधी इडली फुगते तर कधी सांबार छान होत नाही, कधी सांबार फुगतं तर सॉरी सांबार छान होतं तर इडली फुगत नाही असं होतं. पण भरपूर असे पद्धतीने मी सांगते त्या रेसिपीनुसार करून बघा, तुमची इडली पण फुगणार आणि सांबार पण शंभर टक्के छान होणार. आता आपण याच्यामध्ये आपण जी मगाशी डाळ वगैरे घेतली होती ना शिजवून, ती डाळ टाकून घेऊयात. आता मी गॅसची फ्लेम हाय करते आणि याला छान मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता आपल्या सांबारला एकदम छान कलर आलेला आहे.
आणि एकदम टेस्टी लागतो. तुम्ही नक्की पद्धत माझ्या माझ्या रेसिपीप्रमाणे करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. थोडीशी हळद टाकून घेते मी, हळद टाकलेली नव्हती आपण मगाशी. तुम्ही म्हणाल की मी सांबारला मीठ टाकायचं विसरले म्हणून, तसं तसं काही नाही आहे. मी डाळ शिजत असताना दरवेळेस मीठ टाकून घेते, कारण डाळ शिजताना मीठ टाकल्याच्यानंतर डाळीला खूप छान चव लागते आणि डाळीला ओरिजिनल टेस्ट लागतो. त्याच्यामुळे होईल तेवढं मी डाळ शिज शिजायला टाकतानाच डाळीमध्ये मीठ वगैरे टाकून घेते. आता आपण थोडंसं पाणी ॲड करूयात, कारण तो खूप घट्ट झालेला आहे सांबार, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड करून घेते आणि याला थोडंसं हलवून घेते. कारण कारण कधी कधी ना काय होतं, आपण डाळ वगैरे गॅसची फ्लेम लो असल्यामुळे डाळ बुडाला जाऊन बसते. आणि आता याला आपण झाकून ठेवूयात, जेणेकरून छान उकळलं जाईल आणि होईल थोडं सांबारला थोडंसं जास्त वेळ उकळायला द्यायचं, कारण त्याच्यामध्ये जेवढं सामान टाकलं आहे आपण ते एकजीव होईपर्यंत आपण त्याला उकळू द्यायचं. तुम्ही बघू शकता आपलं सांबार एकदम छान तरी वगैरे आलेली आहे आणि उकळायला पण सुरुवात झालेली आहे हळूहळू. आणि कन्सिस्टन्सी पण खूप पातळ पण झालेली नाही आणि खूप घट्ट पण झालेली नाही, खूप छान झालेलं आहे. याच्यामध्ये आपण साखर ॲड करूयात. कोणाला हवं कोणाला गोड आवडत नसेल तर साखर स्किप पण करू शकता, पण साखर टाकल्यामुळे ना वरणाला खूप अप्रतिम चव येते. सांबार एकदम छान लागतं साखर टाकल्यामुळे. साखर हवी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमी पण टाकू शकता, जास्त पण टाकू शकता, तुमच्या चवीनुसार तुम्हाला जशी आवडेल तशी त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता, किंवा तुम्हाला आवडत नसेल ना तर तुम्ही स्किप पण करू शकता. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते याच्यावरती. कोथिंबीर तेलामध्ये टाकायची नाही, कारण कोथिंबीर लवकर करपली जाते. सांबार झाल्याच्यानंतर मी वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. थोडंसं याला हलवून घेते मी. आता आपलं सांबार रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान कलर आलेला आहे आणि स्मेल पण एवढा छान येत आहे ना, खूप छान येत आहे. आणि सांबार आपलं उकळलेलं आहे, तुम्ही बघू शकता हळूहळू उकळत आहे. आणि चव पण बघू शकता तुम्ही, सांबार एकदम छान आणि स्मेल तर एवढं छान येत आहे ना, खूप छान. तुम्ही नक्की ट्राय करा, मी जशी करते ना त्या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपलं सांबार उकळत आहे बघा, तुम्ही बघू शकता एकदम छान.
होईल तेवढं घरीच आपलं जेवढं जेवढा पदार्थ आपल्याला आवडतात ना शंभर टक्के तेवढं पदार्थ होईल तेवढे घरीच बनवून खायचं, कारण बाहेर जेवढं आपण जेवढं खातो ना तेवढं आजारी पडतो, कारण तिथं हायजीन मेंटेन केलेली नसते. त्याच्यामुळे आपण जेवढं घरी होईल तेवढं आपण किती हायजीन वगैरे पाळून व्यवस्थित सगळं केलं जातं. आणि आपलं तर बघू शकता तुम्ही सांबार एकदम सांबारला छान एकदम उकळी आलेली आहे आणि सगळं सामान वगैरे ह्याच्यातलं एकजीव झालेलं आहे. त्याला झाकून ठेवूयात आपण, एकदम लो फ्लेम करायची आणि झाकून ठेवूयात आपण. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते आपले इडलीचं पीठ वगैरे दाखवते. हे आहे आपले इडलीचं पीठ. मी काल सकाळी तांदूळ भिजत घातले होते, चार वाजता दळले होते आणि रात्रभर भिजल्याच्या नंतर आपण आज सकाळी याची इडली करणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम कन्सिस्टन्सी आणि पीठ पण एकदम छान फुगलेलं आहे. आपण याला छान फेटून घेऊयात आपण आता, जेणेकरून हे रात्रभर एकदम छान फुगलेलं असतं. त्याच्यामुळे काही कधी कधी बुडाला जाऊन बसतं, त्याच्यामुळे आपण याला छान फेटून घेऊयात. पिठाची कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघू शकता एकदम छान आहे. एवढं पातळ पण नाही, जास्त पीठ पातळ करायचं कारण नाही, कारण आपली इडली फुगणार नाही, एकदम गच्च लाग गच्च होते. त्याच्यामुळे बघू शकते पातेल्यामध्ये पात्रामध्ये नाही इडली पात्रामध्ये प-, पाठीमागच्या वेळेस ना लिंबू नव्हतं, त्याच्यामुळे ते काळं झालेलं आहे. तर यावेळेस मी लिंबू टाकते. लिंबू नसेल तर तुम्ही ऑप्शनल म्हणून चिंच पण टाकू शकता. जो पदार्थ आंबट असतो तो टाकायचा, म्हणजे तो खालच्या साईडने काळं होणार नाही किंवा चिकटणार नाही, असं असे डाग वगैरे पडणार नाही. गेल्या वेळेस माझ्याकडे लिंबू नव्हतं, त्याच्यामुळे ते खालच्या साईडनं तसे डाग पडलेले आहेत, म्हणजे करपलेलं आहे. आता पाणी ठेवलेलं आहे मी, आता याला झाकून ठेवते. तोपर्यंत आपण इडलीच्या पात्रांना तेल वगैरे लावून घेऊयात. इडली पात्रांना मी व्यवस्थित तेल लावून घेत आहे, तुम्ही बघू शकते. ते खालच्या साईडने चिक चिकटले जाणार नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं तेल लावून घेते सगळ्या पात्रांना असंच. इडलीला इडलीचं पीठ होईल तेवढं जास्त फर्मेंटेशन व्हायला ठेवायचं जास्त, कारण आपलं सोडा वगैरे जास्त यूज करायचं नाही आहे. आणि पिठाची कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघितली मग अशी, तेवढं घट्ट ठेवायचं, जास्त पातळ पीठ करायचं नाही. तुम्हाला डोसा वगैरे करायचा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पीठ ॲड करू शकता, पण इडली करायची असेल तर तुम्हाला कन्सिस्टन्सी थोडीशी घट्टच ठेवावी लागणार. तर आपल्या सगळ्या पात्रांना तेल वगैरे लावून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान प्रकारे आपण तेल लावलेलं आहे आणि आपलं पाणी पण इडलीचं ठेवलेल्या पात्रामध्ये गरम झालेलं आहे पाणी.
आता याच्यामध्ये आपण पीठ टाकून घेऊयात. सगळ्यात छोटं भांडं जे असतं ना खालचं, अगोदर त्याच्यामध्ये टाकून घेऊयात आपण. पीठ एकदम छान आपलं फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. पिठाला इडली फुगण्यासाठी काहीच जास्त काही लागत नाही, फक्त फर्मेंटेशन व्यवस्थित होऊ द्यायचं आणि जास्त वेळ फर्मेंटेशन होऊ द्यायचं. जशी सांगितली पद्धत मी तशी तुम्ही पद्धत यूज करू शकता. सकाळी दहा वाजता पीठ टाकल्याच्यानंतर संध्याकाळी चार वाजता दळायचं आणि रात्रभर ठेवल्याच्यानंतर उद्या सकाळी तुम्ही आठ वाजता इडली त्याची परफेक्ट इडली होऊ शकते. तुमची इडली कधीच खराब होणार नाही किंवा फुगणार नाही असं होणार नाही, एकदम स्पॉन्जी फुगणार. तुम्ही नक्की ट्राय करा. कुठल्याही सोडा न यूज करता तुम्ही फु फुगणार तुमची इडली. तुम्ही बघू शकता तुम्ही टाकून घेत आहे. तेल वगैरे लावल्यामुळे ते चिकटणार पण नाही आहे खालच्या साईडनं. आणि एकदम छान पीठ टाकून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकते. आणि याला आपण भांड्यामध्ये ठेवून घेऊयात. शूट वगैरे स्टँड न करत असल्यामुळे थोडंसं अवघड जाते. आता आपण दुसऱ्या भांड्यात पण तसंच करूयात. छान पीठ वगैरे आपलं भरून घेऊयात त्याच्यामध्ये. भरपूर लेडीज म्हणतात की ताई आमची इडली वगैरे फुगत नाही. भरपूर वेळेस मला कॉमेंट्स वगैरे पण आले, त्या इडलीवरती व्हिडिओ बनवते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवत आहे. आणि फक्त इडलीमध्ये फुगण्यासाठी काहीच लागत नाही. तुम्हाला जेवढं सांगितले का तेवढ्या टिप्स फॉलो करा, तुमच्या नक्की इडली फुगली जाईल. आता आपण व्यवस्थित पीठ याच्यामध्ये टाकून घेऊयात. आपण दोन भांडे ठेवलेले आहेत इडलीचे. माझ्या इडलीला चार भांडे आहेत. तुम्हाला तुमच्या इडलीनुसार जसं तुम्हाला भांडे आहेत तुम्ही तसं करून घेऊ शकता. आता आपलं हे तिसरं भांडं पण मी ठेवून घेत आहे एकदम व्यवस्थित. आता आता आपले शेवटचं भांडं म्हणजे चौथं भांडं आहे. ॲट अ टाईम माझ्या भांड्यामध्ये सोळा इडल्या होतात, बरोबर सोळा इडल्या होतात त्याच्यामध्ये.
भरपूर लेडीज फुगत नाही म्हणून इडली करत नाही, ते एक एक दोन वेळेस करून बघतात आणि त्याच्यानंतर ट्राय करणं सोडून देतात. तर मी सांग सांगते त्यांना की माझ्या पद्धतीने करून बघा, नक्की तुमची इडली फुगली जाईल आणि तुम्हाला आवडेल पण. कॉमेंटमध्ये मला सांगाल की तुम्ही ताई तुम्ही जशी सांगितलं त्या पद्धतीने आम्ही इडली बनवली, पण आमची इडली नक्की फुगलेली आहे. त्या इडलीचं जे भांडं आहे ना आपण ठेवलेलं, त्याला कमीत कमी पंधरा मिनिट आणि जास्तीत जास्त वीस वीस मिनिट शिजायला द्यायचं, कारण आपली इडली वीस ते पंधरा पंधरा ते वीस मिनिट फुगल्याच्यानंतर परफेक्ट फुगली जाते. कुठल्याही प्रकारचे कच्चं वगैरे राहत नाही आहे मध्ये, इडली एकदम परफेक्ट फुगून राहते. आणि भर म्हणजे सारखं सारखं उघडून वगैरे पाहायचं नाही, कारण त्याची वाफ वगैरे गेली ना तर फुगायला त्याला थोडंसं फुगवत नाही आहे. त्याच्यामुळे जवळपास पंधरा मिनटाच्या नंतर तुम्ही फुगली का नाही ते एकदा ट्राय करू शकता किंवा बघू शकता. पंधरा मिनटाच्या नंतर, पंधरा मिनटाच्या अगोदर कुठल्या कधीच आपण टोपण वगैरे उघडून बघायचं नाही, फुगली आहे का अशी आहे का तशी आहे का म्हणून. त्याच्यामुळं टोपण उघडायचं नाही तिचं. पंधरा मिनटाच्या नंतर तुम्ही टोपण उघडू शकता आणि बघू शकता त्याच्यामध्ये फुगलेली आहे का किंवा कच्चे राहिलेले आहे का, पंधरा मिनटाच्या नंतरच. भरपूर लेडीजला आवडते पण ते करण्यामुळं कधी कधी फुगवत नाही, असं नाही तसं नाही, त्याच्यामुळे ते करायचं टाळतात. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता आता आपल्याला पंधरा मिनिट सोळा मिनिट झालेले आहे, सॉरी सोळा मिनिटाच्या नंतर आपण जर टोपण काढलेलं आहे. आता आपल्या हाताला इडली कसल्याही प्रकारची चिकटत नाही आहे, त्याच्यामुळे मग आपण समजून जायचे की एकदम इडली परफेक्ट शिजलेली आहे. आता आपण तुम्हाला प्रत्येक गोष्ट भांडं काढायच्या नंतर हाताला वगैरे पोळतं, त्याच्यामुळे मी पकड आहे बघा, या पकडने मी धरलेलं आहे एकदम व्यवस्थित आणि ह्याला पडण्याची पण भीती नाही, एकदम व्यवस्थित धरल्याच्या नंतर पडत पण नाही आहे. तुम्ही बघू शकता आपली इडली एकदम छान फुगलेली आहे, टम्म फुगलेली आहे, कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं फुगलेली नाही आहे किंवा असं गच्च झालेले बिलकुल नाही आहे, एकदम छान फुगलेले आहे. आणि आपलं तुम्ही बघू शकता ते खाली मग डाग जे लागलेले होते ना ते डाग निघत आहेत हळूहळू ते लिंबामुळे. तर मी गॅस बंद करून घेत आहे आणि चमच्याला थोडंसं तेल लावून मी इडली काढून घेत आहे. इडलीचं पात्र गरम असल्यामुळे थोडंसं पोळत आहे. ते आपली इडली छान प्रकारे निघलेली आहे. तुम्ही बघू शकता पात्राला कुठल्याही प्रकारचं चिकटून बसलेलं नाही, कारण आपण मगाशी तेल लावलं होतं आणि आपली इडली परफेक्ट फुगल्यामुळे कुठल्याही प्रकारे चिटकून बसलेली नाही आहे खालच्या साईडनं.
अशा प्रकारे आपण सगळ्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता काय स्पॉन्जी झालेली आहे आणि जाळी पण एकदम व्यवस्थित आलेली आहे. कुठल्याही प्रकारचं आपली इडली चिकटून वगैरे बसलेली नाही आहे आणि एकदम छान स्पॉन्जी विदाऊट सोडा. आपण सोडा वगैरे काहीच मिक्स केलं नाही तरी पण आपली इडली व्यवस्थित फर्मेंटेशन झाल्यामुळे एवढी छान फुगलेली आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला प्रेस करून दाखवते तरी पण कुठल्याही प्रकारचं असं चिकटून वगैरे बसत नाही, एकदम छान फुगलेली आहे. तर अशा प्रकारे आपण सगळ्या इडल्या काढून घेतलेल्या आहे. चला तर मग आपण ताटामध्ये सर्व करून घेऊयात. तुम्ही बघू शकता मी ताटामध्ये इडली घेतलेली आहे. चला तर मी पण खाते आणि तुम्ही पण बनवून नक्की खा. Thank you.